एका वृद्ध प्रवासी महिलेला आपल्या ऑटोतून सोडण्यासाठी बसवून ऑटोचालक व त्याच्या साथीदाराने संगनमत करून त्या वृद्ध महिलेला गंडवून तिच्या पर्समधून पंधरा हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली होती. या गुन्ह्यातील आरोपीला सिव्हिल लाईन पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येथून शिवर जाण्यासाठी एक वृद्ध महिला तिच्या साहित्यासह बसस्थानक येथील ऑटोमध्ये बसली असता ऑटोचालकाने संगनमत करून वृद्ध महिलेस गंडवून तिच्या पर्समधील पंधरा हजार रुपये चोरी करून नेले. या प्रकरणाची माहिती सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार यांना कळताच त्यांच्या पथकासह सदर घटनास्थळी पोहोचून घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला तसेच मध्यवर्ती बसस्थानक येथील कार्यरत कर्मचारी यांना अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी तात्काळ रवाना केले. त्यानुसार पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्यातील फरार आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यश आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष दुधगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप शिरस्कार यांच्या गुन्हे शोध पथकातील हिंगणकर, किशोर सोनोने, संजय अकोटकर, संतोष गावंडे, राहुल इंगळे, भूषण मोरे व गणेश निलखन यांनी केले आहे.
दिनांक चौदा बारा रोजी म्हणजे बुधवारी एक वृद्ध महिला लोणारवरून ती बसने अकोल्याला आली, नातेवाईकाकडे आली. तिने ॲटो करून नॅचरली ॲटो करून ती घरी जात होती उमरीकडे. पण ज्या ॲटोमध्ये बसले त्या ॲटो चालकाने त्या कृषीनगरजवळ तिला उचलून गेले. तिच्या बॅगमध्ये पिशवीमध्ये पैसे होते पंधरा हजार रुपये, ते घेऊन ते तिघंजण होते, पळून गेले. ती नंतर ती रात्री ती घरी गेल्यानंतर रिपोर्ट द्यायला येऊ शकली नाही. काल रोजी ती रिपोर्ट द्यायला आली. नंतर आम्ही तीनशे एकोणऐंशी गुन्हा दाखल करून आरोपीचं वर्णन विचारून आणि बाकी इतर आमचे सोर्सेस लावून तो आरोपी जो होता त्या आरोपीस आम्ही अटक केलेली आहे. आरोपी येऊन आम्ही काही प्रमाणात पैसे रिकवर केले आणि त्याचे इतर दोन साथीदार आणि ॲटो यांना पण आता आम्ही अटक करणार, तपासून अटक करणार. तो जर आरोपी अटकमध्ये असून त्याचा पिशा घेऊन त्याचा आम्ही याच्यावर मागणी करणार. आणि अशी पुन्हा घटना होऊ नये आणि घटना झाल्या प्रवाशाला तो ॲटो कोणता ही माहिती असावी म्हणून ॲटोवाल्यांना मी सूचना दिल्या की आणि त्यांनी ॲटोमध्ये आतच्या साईडनी ॲटोचा नंबर ठळक अक्षरामध्ये आणि मोबाईल नंबर ठळक अक्षरामध्ये त्यांनी लिहा लिहिण्यास पाहिजे. याबद्दल मी मगाशी ॲटोवाला सूचना दिला आणि ते ते करून घेणार. या नंतर पुन्हा अशी घटना होऊ नये याबाबत मी ॲटोवाल्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. धन्यवाद.